अर्जुन आणि प्रिया एकत्र असताना सायली तिथे आलेली असते हे अर्जुनला माहिती नसतं. सायली आतमध्ये आल्यावर अर्जुनला धक्काच बसतो. प्रिया अर्जुनला म्हणते, हे कसं झालं माहिती आहे का, तू मला एका कठपुतली बाहुलीसारखं नाचवायचंस आणि सायली माझी मज्जा बघत बसणार. हेच तुम्ही दोघांनी माझ्या बाबतीत केलं आहे आणि हा तुमच्या दोघांचा प्लॅन मी पूर्णपणे फ्लॉप केला आहे. अर्जुन लगेच म्हणतो, एक मिनिट, यामध्ये सायलीचा काहीही संबंध नाही आहे. प्रिया हसते आणि लगेच म्हणते, घेतली नवऱ्याने बायकोची बाजू घेतली. प्रिया म्हणते, सायलीला तर नेहमी माझ्या भावनांशी खेळायला आवडतं आणि तुम्ही दोघे पण माझ्या भावनांशी खेळला आहात ना, तर बघा आता मी तुमच्या दोघांच्या बाबतीत काय करते. असं चुटक्या वाजून प्रिया बोलत असते. तर अर्जुन म्हणतो, तू आम्हाला धमकी देतेस का? तर प्रिया म्हणते, हो, तुम्ही नागिणीच्या शिपटीवर पाय दिलाय ना, तर या नागिणीचं विष तुमच्या आयुष्यात कसं पसरतं ना हे तुम्ही बघतच राहा. असं बोलून रागातच प्रिया तिच्या रूममध्ये निघून जाते. नंतर अर्जुन हॉलमधला पसारा सगळा व्यवस्थित करायला घेतो. सायली अर्जुनकडे एकटक बघतच असते. सायली मनातल्या मनात विचार करत असते, खरंच यांचं माझ्यावर मनापासून प्रेम असेल का? अर्जुन सायलीला म्हणतो, काय झालं मिसेस सायली? तर सायली म्हणते, काही नाही, मी जो प्रश्न विचारेल त्या प्रश्नाचं खरं खरं उत्तर देताल का? अर्जुन मनातल्या मनात विचार करतो, मी मगाशी जे काही प्रियाला बोललो माझं सायलीवरती प्रेम आहे, हे जर मिसेस सायलीने ऐकलं नसेल ना? सायली येते आणि अर्जुनजवळ उभी राहते आणि पुन्हा विचारते, मी काय विचारलं आहे, मी जे प्रश्न विचारेल त्याचं खरोखर उत्तर देताल ना तुम्ही? अर्जुन उत्तर देणार तेवढ्यात घरातले सगळेजण तिथे येतात आणि अर्जुन आणि सायलीकडे एकटक बघत राहतात. ती दोघेही घरातल्यांकडे बघत असतात. तर पूर्णाई पण हसत असते. तर सायली विचारते, आलात पण तुम्ही? तर पूर्णाई म्हणते, तुझी वाट बघून बघून थकलो, तू तर काही येईना म्हणून आम्हीच आलो घरी. तर कल्पना म्हणते, अर्जुन घरी होतास म्हणून तू इथेच रमलीस, मग आम्ही पण आलो घरी निघून. तर पूर्णाई म्हणते, तुला इथेच रमायचं होतंस म्हणून तू नाटकाला आली नाहीस आमच्याबरोबर. तर रविराज सर म्हणतात, जाऊ द्या ना पूर्णाई, त्यांचं वयच आहे ते. तेवढ्यात प्रिया खाली येते आणि म्हणते, तुम्ही आलात, मला नाटकाला यायला जमलं असतं तर बरं झालं असतं. तर रविराज सर म्हणतात, तन्वी तू कधी आलीस? तर प्रिया म्हणते, मी कधीच आले. नंतर कल्पना म्हणते, चला सगळ्यांनी फ्रेश होऊया आणि मग नंतर गप्पा मारत बसूया. मग सगळे आपापल्या रूममध्ये निघून जातात. सायली अर्जुनकडे बघत रूममध्ये निघून जाते. आता अर्जुन विचारात पडतो, सायली माझं सायलीवर प्रेम आहे ही गोष्ट समजल्यावर आता सायली घर सोडून तर निघून जाणार नाही ना, अशी भीती अर्जुनला वाटत असते आणि अर्जुन डोक्याला हात लावून बसतो. तेवढ्यात तिथे चैतन्य येतो आणि विचारतो, काय रे, काय झालं अर्जुन? तर अर्जुन म्हणतो, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. चैतन्य विचारतो, काय चूक झाली एवढी मोठी? तर अर्जुन सांगू लागतो, मी सायलीसमोरच प्रियाला म्हणलो की माझं तुझ्यावर नाही तर मिसेस सायलींवरती प्रेम आहे. हे ऐकून चैतन्याला धक्काच बसतो.
तर दुसरीकडे सायली किचनमध्ये काम करत असते, पण तिचं लक्ष कामामध्ये अजिबात नसतं. तिचं सारखं डोक्यात तेच विचार येत असतो, तिला तेच ऐकू येत असतं की अर्जुनचं सायलीवरती प्रेम आहे, प्रियावर नाही. आणि तिला ते सारखं आठवत असतं आणि ते आठवल्यावरती गालातल्या गालात हसत असते. हे बघून विमल विचारते, काय झालं? तर सायली म्हणते, काय नाही. नंतर सायली प्लेट साफ करू लागते. प्लेट साफ करत असतानासुद्धा सायलीला सारखं तेच आठवत असतं आणि ती आठवून आठवून गालातल्या गालात हसत असते. हे सगळं बघून विमल पण तिच्याकडे बघून हसत असते. तर इकडे चैतन्य म्हणतो, काय अर्जुन, तू खरोखर सायली वहिनीसमोर प्रेम व्यक्त केलंस? तर अर्जुन म्हणतो, हो केलं. तर लगेच चैतन्य म्हणतो, वाव, कॉंग्रॅच्युलेशन ब्रदर, तर फायनली तू तुझं प्रेम व्यक्त केलंस, असं म्हणून चैतन्य अर्जुनला मिठी मारतो. तर अर्जुन म्हणतो, थांब रे. मग चैतन्य म्हणतो, आता काय झालं? तर अर्जुन चैतन्याला सांगू लागतो की मी प्रियाला सांगितलं आहे, माझं प्रियावरती अजिबात प्रेम नाही, माझं मिसेस सायलींवरती प्रेम आहे. हे सगळं सायलीनी खिडकीतून ऐकलं आहे. पण तुला माहिती आहे ना, आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे आणि आमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजवरती काय लिहिलेलं आहे की एखाद्याच्या मनात जर प्रेम भावना व्यक्त झाली तर दुसरा कॉन्ट्रॅक्ट तोडून जाऊ शकतो. तर अर्जुनला सारखी भीती वाटत असते. तो म्हणतो, खरोखर सायली माझ्या आयुष्यातून निघून गेली तर? मग चैतन्य म्हणतो, हे ऐकून सायली म्हणे तुझ्यावर चिडली का रे? तर अर्जुन म्हणतो, नाही रे, नाही चिडली. तर चैतन्य म्हणतो, अजून काही तिने जास्त विचारलं का? तर अर्जुन म्हणतो, नाही, जास्त काही नाही विचारलं. तर चैतन्य अर्जुनला मुद्दाम जास्त घाबरवत असतो. तो म्हणतो, सायली वहिनी जर तुमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल घरच्या सगळ्यांना सांगितलं तर? अर्जुन अजूनच घाबरतो. परत चैतन्य म्हणतो, सायली वहिनी जर एकदा चिडली ना तर नुसता वनवा पेटतो वनवा. आणि दुसरीकडे प्रिया पण खूप चिडलेली असते. तिच्या रूममध्ये गेलेली असते आणि रूममधलं सगळं सामान अस्ताव्यस्त इकडं तिकडं फेकत असते आणि मोठ्याने बोलत असते, अर्जुन तुझी हिंमत कशी झाली रे सायलीवर प्रेम आहे हे सांगायची आणि माझ्यावर प्रेम नाही असं बोलायची? आता याची किंमत तुला चुकवावीच लागेल.